Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
बागलाण तालुक्यातील नामपूर शेजारी सारदे गावात पोल्ट्री व्यवसाय करणाऱ्या पोल्ट्रीधारकांनी अनिल चिमन देवरे यांच्या शेत गट नंबर 169मध्ये सारदे ते लोणावळी रोड इथं सिमरन या कंपनीच्या गोणीमध्ये मृत कोंबड्या टाकलेल्या आढळल्या. या पोल्ट्रीधारकांनी आरोग्य विभागाकडून कोणतीही परवानगी न घेता बिनधास्त पोल्ट्री सुरू केली असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय आणि मृत कोंबड्या बिनधास्त कुठेही फेकतात. याच्याने मोकाट कुत्रे, गाई, बकरी, शाळकरी मुले यांच्यावर हल्ले होत असून अशा बऱ्याच घटना सारदे गावात झाल्या. त्यामुळे नागरिक त्रस्त झालेत. मृत कोंबड्यामुळे वातावरण दूषित होत असून रोगराई पसरतीये. गावाचे वातावरण दूषित होत आहे. सदर ग्रामस्थांनी सुपरवायझर यांना फोन केला असून ग्रामस्थांनी त्यांनी अरेतुरेची भाषा वापरली. मोकाट कुत्र्यांच्या तोंडाला रक्त लागले असून उद्या जीवितहानी किंवा घटना घडू नये यासाठी ग्रामस्थांनी पोलीस स्टेशन इथं निवेदन देऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी आरोग्य विभाग अधिकारी SS Shinde यांच्याकडे केली आहे. तसेच त्यांनी पाहणी केली असून गावातील शेतकरी जमा झाले असून सुदाम देवरे, संतोष देवरे, सुनील दिगंबर देवरे, रावसाहेब खेडकर, हिरामन देवरे आदी यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, नामपूर, सटाणा.
न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी आलेलो आहे सारदे या गावात, म्हणजे नामपूरपासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावर सारदे हे गाव आहे आणि या गावात आपण पाहू शकतात की सिमरन नावाच्या कंपनीमध्ये, म्हणजे सिमरन नावाची जी कंपनी आहे त्यांच्या गोणींमध्ये काही कोंबड्या भरून या रस्त्याच्या बाजूला फेकलेल्या आहेत आणि या जागेवर सारदे गावातील ग्रामस्थ, तंटामुक्ती अध्यक्ष आणि सरपंच आणि पोलीस पाटील येथे जमलेले आहेत. तर या गावात आता 2-3 घटना घडलेल्या आहेत की शाळेच्या ज्या मुलं मुली जातात त्यांना कुत्र्यांनी त्यांच्यावर अचानक हल्ला केलेला आहे आणि आज हे कोंबड्या इथं भरून फेकून दिल्या, त्याच्यामुळे रोगराई पसरत आहे. त्याच्यामुळे आपण आता सारदे येथील तंटामुक्ती अध्यक्ष यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
प्रथम आपलं नाव सांगा.
मधुकर नारायण देवरे.
राहणार आपण?
सारदे.
सारदे. तर आपण आपली प्रतिक्रिया सांगा.
की आमच्या गावात आरोग्यासाठी ह्या जे पोल्ट्रीवाल्यांनी मेलेल्या कोंबड्या टाकून दिलेल्या आहेत आणि आमचे शाळेचे मुलं, लहान लहान मुलं जे ये जा करतात त्यांच्यावर कुत्र्यांनी हल्ला केलेला आहे. तरीही यांचा बंदोबस्त व्हावा.
तसेच आपण जे शेतकरी आहेत, म्हणजे ज्यांच्या शेतात या कोंबड्या टाकलेल्या आहेत, त्यांची प्रतिक्रिया घेऊ.
बोला, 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 बोला.
सरपंच आहेत.
नाही, शेतकरी.
शेतकरी, एक शेतकरी आहेत आणि त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
प्रथम आपलं नाव सांगा.
सुनील चिमन देवरे.
आपण याच्याबद्दल काय प्रतिक्रिया देत आहात?
आजपर्यंत यांनी पोल्ट्री चालवलेली आहे, त्याबद्दल आपलं दुमत नाही आहे. फक्त यांनी आहे ना सोस खड्डा करावा, कारण शाळेचे मुलं, कोणाचे शेळे, कोणाचे बकरी, कोणी बाई माणूस रस्त्यावर 2-3 वेळा हल्ले झालेले आहेत, एवढंच आहे. आणि यांनी ती कारवाई करावी बुवा.
शेतीचं नुकसान.
हा.
नुकसान सांग.
आणि शेतीचं उळे लावलेले आहे, कांदे टाकलेले आहेत, सगळे कुत्र्यांनी नळ्या नुळ्या सगळ्या हिसकून फेकून दिलेले आहेत. आणि रात्री 12 वाजता आम्ही दोघं भाऊ आलो पाणी सोडायला, 10-12 कुत्र्यांनी आमच्यावर एकदम हल्ला करायचे हे केलं, तर आम्ही ते सोडून निघून गेलो घरी.
आता आपण पाहू शकतात की या गावातील जे सरपंच आहेत, सरपंचांची प्रतिक्रिया घेऊ. आपण याच्याबद्दल काय प्रतिक्रिया देत आहात?
हे जे पोल्ट्री व्यवसायवाले स्वतःचा अर्थार्जनासाठी व्यवसाय करतात व मृत कोंबड्यांना रस्त्याच्या कडेला कोणाच्याही शेताच्या लगत फेकून जातात, त्यांनी सोस खड्डा करावा. आणि आम्ही त्या संदर्भात सिमरन कंपनीच्या मॅनेजरशी चर्चा केली, त्यांनी आम्हाला थोडी आदवा तदवा भाषा वापरली. त्यांच्या कंपनीचे इथे पोतड्या आहेत, त्याच्यामध्ये या कोंबड्या, मृत कोंबड्या भरलेल्या आहेत. आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या गाई, म्हशी, गुरं यांच्यावर त्या मोकाट कुत्र्यांनी हल्ला केलेला आहे आणि शाळकरी मुलांना त्याच्यापासून धोका आहे. तरी प्रशासनाने याच्यावर उचित अशी कारवाई करावी आणि सदर कंपनीला नोटीस पाठवावी अशी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने विनंती करत आहे. सुद्धा याबाबत दखल घेण्याची मी विनंती करत आहे.
आणि उद्या जर समजा जीवित हानी काही झाली, लेकरं मुलांची, बाईंची किंवा कोणी शेतात गेलेले, तर जर काही जीवित हानी झाली तर सिमरन कंपनी जबाबदार याच्यावर.
आपण पाहू शकतात की या गावात सिमरन कंपनी जी आहे त्याच्यामध्ये मृत कोंबड्या भरून या रस्त्याच्या काठला फेकून गेले आणि इतर काही घटना बी घडलेल्या आहेत. तरी प्रशासनाने इकडे लक्ष द्यावं, जेणेकरून या अशा कोणतीही बात होऊ नये. आणि त्याच्यानंतर जे पोल्ट्रीधारक आहे यांनीही सुद्धा काळजी घ्यावी की अशा मृत कोंबड्या एक खड्डं करून जागेवर बुंजून द्यावे, जेणेकरून इकडं तिकडं फेकू नये. याच्याने दुष्परिणाम होणार नाही, रोगराई पसरणार नाही. आणि जे हे मोकाट सुटलेले कुत्रे आहेत, हे कुत्रे कोणावर अचानक हमला करू शकत नाही.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.